मित्रांनो, आजचं या विषयाचं शीर्षक आहे माजी तरी पाजी. थोडंसं एक इन्सिडेंट घडला आहे, त्याची माहिती मला मिळाली, मी थोडं अस्वस्थ झालो आणि मला असं वाटलं की या मुद्द्यावर मी जाहीरपणे बोललं पाहिजे. याचं कारण मी एक विशिष्ट इन्सिडेंटच्या संदर्भात जरी बोलत असलो तरी या प्रकारचे इन्सिडेंट जिकडे तिकडे घडतायत, गावोगावी घडतायत, शहरोशहरी घडतायत, महानगरांमधून घडतायत, हे मला गेले काही दिवस ऐकत होतो. आज अगदी नावानिशी सगळ्यांच्या मला तो सगळा प्रकार कळला. तेव्हा मी म्हटलं की हे आता अति झालं, हे अति झालं, आता आपण याच्यावर बोलून लक्ष वेधलं पाहिजे. तर मी या संदर्भामध्ये लक्ष वेधायचं तर मी ते लक्ष मी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि नगरविकास तर अर्थात शिंदे साहेबच आहेत, आणि निम्म्या महापालिकांचे जे आयुक्त आहेत आणि मंत्रालयामध्ये जे सचिव आहेत, मुख्य सचिव आणि इतर सचिव, त्यांना मी हा मुद्दा मांडू इच्छितो. खरं म्हणजे अनेक ठिकाणी आपण जाताना होर्डिंग बघतो, त्याच्यावर मा असं लिहून पूज्य टाकलेलं असतं. तर खरं म्हणजे ते माजी असतात, पण त्यांना लोकांची दिशाभूल करायची असते की मा म्हणजे माननीय होतं ना. आपल्याकडे मानंतर पूज्य पूर्णविराम दिला तर जनरली माननीय हा शब्द असतो, तो माननीय असा न लिहिता मा लिहितात. त्याचा गैरफायदा घेऊन सगळे जेवढे आता तर महाराष्ट्रात कुठे आहेत, कोण आहे, महापौर नाही आहे, नगरसेवक नाही आहे, कुठल्या समितीचा अध्यक्ष नाही आहे, काही नाही आहे. मा स्थायी समिती अध्यक्ष, मा महापौर, मा उपमहापौर, मा नगरसेवक, हे मा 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 जाऊ दे, मी मला आवडतो. या मामध्ये आणखीन पण एक शिवी पण आहे माची. लोक चिडलेले आहेत, संताप आहे लोकांच्या मनात, हे असे करतात ना चाळे त्याच्याबद्दल. हे लोक म्हणतात पण मा म्हणजे सर हा का ज्याचं 1 2 3 5 अक्षरी शब्द आहे, शिवी आहे आणि त्यातला शेवटचा शब्द द आहे. तर ते बोलतात आपसामध्ये की साहेब हा मा म्हणजे 5 अक्षरी शब्द, त्याचा शेवटचा अक्षर द ते आहे का? तर काय उत्तर देणार त्यांना? लोकांच्या मध्ये राग आहे होय, असं खोटं खोटं मिरवतात ना, खोटं खोटं मिरवतात ना. तुम्ही माजी आहात तर माजी आहात, त्याच्यात काही लाज वाटण्यासारखं नाही. एकेकाळी लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही पदावर होता, तर म्हणा ना तुम्ही स्वतःला माजी, कशाला मा लावता आणि का कशाचे कोणाचे आय घालता तसं मा घालता, नका ना, नका नका असं करू. Whatever it is, आजचा विषय वेगळा आहे. विषय असा आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांचं विशेष लक्ष मी वेधू इच्छितो या मुद्द्याकडे, की जे मा झालेत ना आता, म्हणजे माजी झालेत ना, ते देखील आजी म्हणजे विद्यमान असल्यासारखे भ्रष्टाचार करतायत. हा मी म्हणतोय ना, हा मुद्दा नाही आलेला कुठे, याच्याबद्दल चर्चा पण नाही, कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये त्याची वाच्यता नाही, चॅनलवर वाच्यता नाही. हा मुद्दा मी शोधून नाही काढलेला, माझ्याकडे असं समोरून सारखा येतोय की हे मा जे आहेत सगळे, ते सगळे हैदोस घालतायत मा असून, म्हणजे माजी असून, मा असल्याप्रमाणे, म्हणजे ते पाच अक्षरी असल्याप्रमाणे. काय सांगायचं तुम्हाला, त्यांच्या ज्यांच्या आमदारक्या गेल्या आहेत, आता तर अनेकांच्या जातील, पण गेल्या वेळेलाच गेल्या आहेत, 19ला गेल्या आहेत, 14ला पण गेल्या आहेत, काही तर मला उदाहरणं माहिती आहेत. ते लोक त्यांचे जे पूर्वीचे आधीचे विधानसभा मतदारसंघ होते त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक अशी एखादी उलाढाल झाली किंवा आर्थिक असा प्रकल्प आला किंवा एखादा प्रोजेक्ट आला, मग तो बिल्डरचा असेल, एखाद्या मोठ्या दुसरं काही बांधकामाचा असेल, म्हणजे बिल्डरचा असेल, बांधकामाचा असेल, शॉपिंगचा असेल, मॉलचा असेल, तिथे जाऊन मी माजी आमदार आहे, मला याच्यामध्ये टक्केवारी पाहिजे असा आग्रह धरतात आणि नडतात. नडतात. याचं कारण असं आहे की सरसकट सगळे नाही तरी बहुसंख्य यांच्या मागे झुंड आणि गुंडशक्ती आहे, दोन्ही आहे. झुंडशक्ती गुंडशक्ती वेगळी करतो मी, वेगळी करतो. किती सध्या आमदार, खासदार, माजी मंत्री यांच्या नातेवाईकांना अटका व्हायला लागल्या आहेत आता. भाजपच्या पण माजी केंद्रीय मंत्र्यांच्या भावाला अटक झाली काल, आणि त्यांच्या संदर्भात मी एक किस्सा पण सांगितला होता तुम्हाला, भयानक असा माझ्याच भावाच्या संदर्भात घडलेला, नाव घेऊन सांगितलं होतं मी. पण हा माचा प्रकार किती पाच अक्षरी रूपामध्ये शेवटचं अक्षर द रूपांतरित झाला आहे याचं जिकडे तिकडे अनुभव आहेत. अधिकारी मित्र आहेत माझे, त्यांच्याशी बोलताना ते म्हणतात, काय सांगायचं काय आता, महापालिका बरखास्त आहे आमची, पण महापालिकेमध्ये असलेले माजी नगरसेवक हे त्यांच्या त्यांच्या वॉर्डावर हक्क सांगून आहेत, आम्हाला त्रास देता, जनतेच्या समस्या घेऊन या तुम्ही, जनतेचे प्रश्न घेऊन या, मग त्याच्याकरता तुम्ही आ आहात का मा आहात आम्हाला परवा नाही, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणायचं नाही, तुम्ही समस्या घेऊन या लोकांच्या, तुम्ही ब्लॅकमेल करायला येता.
तुम्ही खंडणी मागायला येता, अधिकाऱ्यांकडे पण येतात. असं समजू नका अधिकाऱ्यांकडे येत नाही. काही वेळेला असं असतं की भ्रष्ट अधिकारी असतात, ते भ्रष्टाचाराने कमवलेल्या पैशातला वाटा हा वेगवेगळ्या ठिकाणी द्यायचा असं गृहीत धरतात. जसं अँटी करप्शन ब्रँचमध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार चालतो असं पोलीसच सांगतात. असं पोलीसच सांगतात की आमच्या याच्यातली सगळ्यात भ्रष्ट ब्रँच म्हणजे अँटी करप्शन ब्रँचच आहे, की ज्यांचं कामच भ्रष्टाचार निर्मूलन आहे असं सांगतात खुशाल. Whatever it is, पण तुम्ही समस्या घेऊन या ना, पण तुम्ही अधिकाऱ्यांना वेठीला धरताय, बिल्डरना वेठीला धरताय, मॉलवाल्यांना वेठीला धरताय, जिथे कुठे काही असेल तिथे वेठीला धरणं चाललंय तुमचं. बाकी तुम्ही फसवणूक करता, 400 BC करता, तुमच्या एरियातल्या गैरधंद्यांना उत्तेजन आणि आश्रय देता. आताही बघतोच आहोत ना आपण की गडकिल्ल्यांवर आक्रमण झाली आणि ती आक्रमण काढायचा पवित्रा महाराष्ट्र सरकारने घेतला, तो वेगळा विषय मी घेतलेला आहे एका ठिकाणी. तर आडवं कोण येत आहे? स्थानिक आमदार छत्रपती संभाजीराजेंनी तर नाव घेऊन सांगितलं की स्थानिक आमदारच ही अतिक्रमण तोडू देत नाही, सरकारवर दबाव आणतायत. नाही नाही तोडायची नाही, ती मुसलमानांची असली तरी हरकत नाही, बेकायदेशीर असली तरी हरकत नाही, नावच घेतलं ना त्यांनी. तेच प्रकार सगळीकडे चालू आहे. अजूनही ते अनधिकृत बांधकामाचे आश्रयदाते माजी आहेत, ते माजी झाले तरी माजी पण मान्य करा, नवीन आमदार आहे तिथे, तोही क्लेम करतो त्यातले काही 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 काही, कारण सरसकट म्हणून आपण बदनामीचा उगाचच कशाला खटला हक्कभंग ओढवून घ्या, आपण काही म्हणूया, बहुसंख्य म्हणूया पाहिजे तर चला. पण परवा एक विचित्र प्रकार झाला की त्याच्यामध्ये मीडिया पण कसा इन्व्हॉल्व आहे सध्या. झालं असं की माझा एक बिल्डर मित्र आहे, तर त्याचा एक प्रोजेक्ट येतोय मोठा, तर त्या प्रोजेक्टसाठी त्यांनी एक प्रत्येक महापालिकेमध्ये वृक्ष प्राधिकरण समिती असते आणि त्या समितीकडून किंवा आता आयुक्तांकडून, समिती आता बरखास्त झाली ना, सगळ्या नगरसेवकच नाही त्यामुळे समित्या पण बरखास्त आहेत आणि त्यामुळे ते सगळे माजी झालेले आहेत, मा झालेले आहेत. तर परवानगी घेतली त्यांनी आयुक्तांकडून की हा माझा प्रकल्प आहे, या प्रकल्पामध्ये एवढी झाडं जी आहेत ती अडथळा निर्माण करतात, तर त्यामुळे ती तोडायची मला परवानगी द्या आणि ही झाडांची तुमची जी काही कानूनी व्यवस्था आहे त्याप्रमाणे त्यांचं पुनर्रोपण शक्य असेल तिथे पुनर्रोपण, काही नव्याने लावणं वगैरे, म्हणजे ते सगळे कायदे तुमचे जे आम्ही पाळून हे करतो. रिलायबल आणि रेप्युटेड महाशक्ती म्हणावा असा तो खरं म्हणजे बिल्डर आहे. पण चांगल्या अर्थाने मी म्हणतो की त्याचे सगळे प्रोजेक्ट सक्सेसफुल आहेत. तर त्याला रितसर सगळे अर्ज करून सगळ्या निकषांवर आपलं हे उतरवून त्याला परवानगी मिळाली वृक्षतोडीची. अगदी मोजून वृक्ष मार्क करून घेतले त्यांनी म्युन्सिपाल्टीच्या, महापालिकेच्या, सॉरी म्युन्सिपाल्टीने, कॉर्पोरेशन त्याकडून मार्क करून घेतले की हे एवढं क्षेत्र आहे, इथले आम्ही तोडतो. आणि त्याप्रमाणे आता परवानगी आहे म्हटल्यावर त्यांनी तोडायला सुरुवात केली. झालं असं की आधी ज्यावेळेला महापालिका होती अस्तित्वात त्यावेळेला जे वृक्ष प्राधिकरणाचे समितीचे मेंबर होते असे दोन टगे आले. ते म्हणाले तुम्ही झाडं कशी तोडताय? तो म्हणाले की आम्ही परवानग्या घेतलेल्या आहेत रीतसर, मार्क केलेले आहेत, कोणत्या एरियामधली कितली कुठली झाडे तोडायची याची क्लिअर कट आम्हाला परवानगी आहे, त्याप्रमाणे आम्ही तोडतोय. ते म्हणे तोडा, तोडायला काही आमची हरकत नाही आहे आणि तुम्ही परवानग्या वगैरे घेतल्या आहेत चांगलंच आहे, पण आम्ही वृक्ष प्राधिकरण समितीचे माजी सदस्य आहोत. म्हणाला हो माजी सदस्य आहात, आता ती समितीच अस्तित्वात नाही आहे, महापालिका अस्तित्वात नसल्यामुळे. हो म्हणे म्हणून काय झालं, आम्ही जिथे कुठे वृक्षतोडीसाठी परवानगी मिळेल तिथे आणि जिथे मिळणार नाही तरी काम चालू असेल तिथे आमचं टक्केवारी पाहिजे आम्हाला. तर तो म्हणाला की पण काय म्हणून? म्हणाला काय म्हणून नाही, आम्ही वृक्ष प्राधिकरण समितीचे माजी सदस्य आहोत म्हणून. आज जर सत्ता असते आमची तर आम्ही तुमच्याकडून पैसे घेतलेच असते, तुम्हाला सोडलं असतं का? अधिकृतपणे तुम्हाला परवानगी देण्याच्या आधी आमची वसूल केली असते, आता आम्ही नाही म्हणून तुम्ही आम्हाला फाट्यावर मारता काय? तर तो म्हणाला की बा आयुक्तांच्या परवानगीने मी हे सगळं केलेलं आहे, तुम्ही का म्हणून पैसे द्यायचे आणि किती जणांना द्यायचे? तुमच्या वृक्ष प्राधिकरणाचे मेंबर किती असतील, मग सगळ्यांनाच द्यायचे का आम्ही? त्यामुळे ते सगळ्यांचं माहीत नाही आम्हाला, आम्ही दोघं आलेलो आहोत, आम्ही सगळीकडे जातो आणि आम्ही कोणाला, आम्ही वृक्षाप्रेमी आहोत, आम्ही नाही कोणाला हे करू देत. तर म्हणाल वृक्षप्रेमी आहात तर मग खंडणी म्हणून पैसे कसे मागताय तुम्ही? म्हणजे वृक्ष तोडायला हरकत नाही, पैसे दिल्याशिवाय तुम्हाला तोडायचे नाही. आता थोडा जरा त्यांचा वाद झाला. तर ते म्हणाले की बघा आम्ही काय करतो. तर बिल्डरने विचार केला की मी जर सगळं सरळ मार्गाने घेतलेलं आहे आणि अधिकृतपणे माझ्याकडे एक परवानगी आहे आणि मी तोडतोय, तर हे काय वाकडं करतील आपलं? त्या ह्याच्यात तो त्यांना म्हणाला ठीक आहे तुम्हाला काय करायचं ते करा. ते म्हणे बघा तुमचा प्रोजेक्ट 4 दिवसात बंद पडतो का नाही. ठीक आहे म्हणाले. तावातावाने दोन टगेच होते ते, वृक्ष प्राधिकरण समितीचे मेंबर असले तरी. आणि त्याच्यातही म्हणून अहो या समित्यांवर मेंबरशिप घेण्याकरता पण देखील पैसे दिले जातात, कधी ते महापौरांना, कधी आयुक्त यांना, त्या पक्षाच्या लोकांना, नेत्यांना दिले जातात. या समित्यांवर सुद्धा समजू नका, एकेका समितीचं काढायला बसलो. आज मी वृक्ष प्राधिकरण समितीच्या माजी लोकांचं बोलतोय.
सगळीकडे किस्से आहेत, शालेय समिती असो, हे असो, पण ते आता आपण याच्यापुढे कॉन्सन्ट्रेट करू, मुद्दा डायव्हर्ट व्हायला नको म्हणून. आणि अगदी सत्य घटना आहे. म्हणजे जर मला मुख्यमंत्री शिंदे साहेबांना या 2-4 दिवसात भेटलो मी, तर मी त्यांना हे सांगेन नावासकट की कोण आले होते टगे आणि काय काय त्यांनी केलं आणि मीडिया कसा इन्व्हॉल्व्ह झाला त्याच्यामध्ये, ते पण सांगेन मी. हां, फडणवीसांना पण पाठवायचे, मी आयुक्तांना पण पाठवू शकतो, पाठवेन एखाद्या, माहीत नाही मला. मी आता तो व्हिडिओ करतोय म्हणजे कुठेतरी माझी तयारी आहेच या प्रकरणाला वाचा फोडण्याची आणि नावं घेऊन नंतर त्याच्याविषयी कंप्लेंट पण जाईल अशी व्यवस्था करण्याची. पण मी ती कंप्लेंट करण्यापेक्षा मी माझ्या बिल्डर मित्रांना म्हणतो की तू कंप्लेंट कर ना, ती कंप्लेंट पोचवायची काम मी करतो, पण तू कंप्लेंट तर तयार कर. तो म्हणता आत्ताच काय झालंय तुम्ही बघतोय ना अनिलजी. मग काय झालं माहितीये की ते टगे गेले निघून आणि बरोबर तिसऱ्या दिवशी मुंबईतल्या म्हणजे मुंबई महाराष्ट्रातल्या 3 टॉपमोस्ट दैनिकांमध्ये, 3 टॉपमोस्ट दैनिकांमध्ये प्रत्येकाच्या एक ठाणे पुरवणी असते ना, प्रत्येकाचीच असते. त्या ठाणे पुरवणी, त्या पेपरची इज्जत जाऊ नये कारण खाल्लेत लोकल लेवलवरच्या वार्ताहराने पैसे आणि ते केलेलं आहे, म्हणून मी संपादकांना दोष लागू नये म्हणून त्यांची नावं घेत नाही आहे मी. पण ज्यावेळेला हे एकनाथ शिंदे किंवा यांच्याकडे जाईल त्यावेळेला ती कात्रणच आहेत माझ्याकडे सगळी, कुठल्या वर्तमानपत्रानं काय छापलं. 3 दिवसांनी एकाच दिवशी फोटोंसकट बड्या बिल्डरकडून झाडांची बेकायदेशीर कत्तल, काय नुसती कत्तल नाही, बेकायदेशीर कत्तल अशी ठळक मोठी पुरवणीचं जे ठाणे पुरवणी आहे त्याच्यावर मोठी बातमी, एकच मजकूर आणि 3 महत्वाची वर्तमानपत्र, टॉप 3. आता काय होतं की वर्तमानपत्रात अशी बातमी आली की सरकारवर जसं आपण मुंबईच्या वेगळ्या दैनिकांचा दबाव येतो तसं महापालिका प्रशासनावर दबाव आला. त्याकडून फोन आला त्यांना बिल्डरला, तो काय झालं, तर ते म्हणे असे 2 टगे आले होते, आम्ही माजी सदस्य आहोत म्हणून सांगत होते, हे होतेच ते पूर्वी. आणि त्यांना मी सांगितलं की अशी खंडणी मी काही देणार नाही, मी सगळ्या परवानग्या घेतल्या आहेत. म्हणजे बरोबर आहे साहेब, तुम्ही परवानग्या घेतल्या हे खरं आहे, पण ही वर्तमानपत्रात अर्धा पान बातमी आली आहे 3 महत्वाच्या वर्तमानपत्रात, ही त्यांनी दिलेली आहे हे आम्हाला पण माहिती आहे, कारण एकच मजकूर आहे त्यांचा, फोटोही त्यांनीच दिलेले आहेत. पण आता आम्हाला तुमची परवानगी निदान तात्पुरती चौकशी समिती नेमून रद्द करावी लागणार. त्याप्रमाणे आम्ही चौकशी ऑर्डर करतायत आयुक्त, आणि तुम्ही आता झाड तोडू नका जोपर्यंत तुम्हाला ऑफिशियली चौकशी समितीचा रिझल्ट येत नाही. आणि चौकशी समितीचा रिझल्ट किती दिवसात यावा हे परत अनेक गोष्टींवर अवलंबून आहे, हे तुम्ही जाणताच. राजकीय दबाव किती येतो, काय येतो, मीडियाचा दबाव कायम राहतो का, याच्यावर अवलंबून आहे.
त्या मित्राने ही हकीकत मला सांगितली आणि तो म्हणाला, मला फक्त कुतूहल आहे की एवढी मोठी वर्तमानपत्र कसलीही चौकशी न करता दोन टगे, त्यांनाही माहिती असणार की हे ब्लॅकमेलर आहेत, हे या बिल्डरच्या मागे सगळ्या परवानग्या असताना पैसे दिले नाही म्हणून लागले असणार, असं असताना अर्धा अर्धा पानाचे पुरवणीमध्ये हेडलाईन्स करून बेकायदेशीर कत्तल असा शब्द कसा वापरू शकतात? त्यांच्यावर खरं म्हणजे डिफेमेशन केस करू शकतो की कायदेशीर परवानगी घेतलेली आहे आम्ही. तर ते म्हणाले, यांनी खाल्ले असतील का पैसे त्या लोकांकडून? मी म्हटलं, मला माहिती आहेत कोण आहेत त्यांचे, कारण त्यातले एकावर तर नावच होतं अमक्याकडून म्हणून, बाकीच्या दोनच्या ह्याच्यावर होतं. मी म्हटलं काय आहे ना की आता हा पण एक उद्योग सुरू झालेला आहे म्हटलं, याच्यामध्ये फार मोठं रॅकेट तयार झालं आहे म्हटलं. काय माहिती आहे की अधिकारी देखील हल्ली RTIचे अर्ज लिहून देतात, RTI activist. हे माहिती का तुम्हाला? 50% पर्यंत मी आरोप करतो की RTIचे जे ऍक्टिव्हिस्टना अर्ज करतात ना ते एखाद्या संदर्भामध्ये, ते तिथल्या ज्या अधिकाऱ्याकडे तो अर्ज द्यायचा असतो किंवा त्याच्या संबंधित तेच तयार करून देतात, कारण त्यांना कुठे काय लॅकुना आहेत हे माहिती असतं किंवा राहिली असेल किंवा काढता येईल शोधून, तेच त्यांना ड्राफ्ट तयार करून देतात, त्याच्या खाली ते सही करतात, आपल्या लेटरहेडवर काहीतरी असतं ते RTI अमुक तमुक वगैरे वगैरे काहीतरी असतं, त्याच्यावरती क्वेरी याच्या RTI act खाली टाकतात. त्या अधिकाऱ्यांनीच ती बनवून दिलेली असल्यामुळे बरोबर तो त्याला पेचात पकडतो. मग ती मागे घेण्यासाठी किंवा त्याच्यावर जे थातूर मातूर उत्तर दिलं जाईल ते स्वीकारण्यासाठी मग ते पैसे घेतात. आज मर्सिडीज गाड्यांपर्यंत गेलेत RTI activist. काय तुम्ही अंबानीच्या ऐश्वर्याचं कौतुक करताय? आमचे RTI activist Ambani होत आहेत आपापल्या गावातले आणि आपापल्या एरियातले. केवळ RTI टाकून लोक लक्षाधीश नाही कोट्याधीश व्हायला लागले. RTI हा मोठा धंदा आहे, मानवाधिकार मोठा धंदा आहे, पोलीस अमुक तमुक हे फार मोठे आहेत, ते रॅकेट्स आहेत प्रचंड मोठी. त्यामुळे तशा तऱ्हेचं कोणाच्या कार्डावर दिसलं की मी त्याला सांगतो, अरे कशाला हे बदनामी घेत असतो, नको जाऊ दे, तो विषय वेगळा. तर मी म्हटलं की याच्या बाबतीमध्ये असं आहे की एक माणूस तर मला माहिती आहे की ज्यांनी निश्चित पैसे घेतल्याशिवाय तो देणारच नाही, आणि या एवढ्या बातमी देण्याची त्यांनी किमान 25,000 घेतले असते मिनिमम, आणि त्यालाही माहिती असणार की ही बातमी एका वेळेला लावल्यानंतर असा परिणाम होईल. मित्रांनो, हा आता इन्सिडेंट जो आहे तो जिथपर्यंत पोचायला पाहिजे तिथपर्यंत पोचेल. आता तर झालंय उलटं की मी त्याच्या मागे लागलोय की तू हा मुख्यमंत्र्यांकडे ने, तू गृहमंत्र्यांकडे ने, तू अँटी करप्शन कडे ने.
पण तोच म्हणतोय की शेवटी कसं आहे की आज याच्यातून मी समजा ते आता खंडणीखोर परत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलेच आणि त्यांनी त्यांच्या माणसामार्फत येऊन भेटला त्यांचा माणूस आणि म्हणाला की आता कळलं का तुम्हाला आमच्या साहेबांची काय ताकद आहे, आता झालं ना तुमचं समाधान, थांबला ना तुमचा वृक्ष कटिंगचा प्रोजेक्ट, वेळच्या वेळी दिले असते तर कमी पडले असते, आता दसपट द्यायला लागतील तुम्हाला, सांगून गेला मला तो म्हणाला. पण तरीसुद्धा तो म्हणाला की मला एवढा मोठा प्रोजेक्ट करायचा आहे, किती इमारती आहेत, हे आहेत, कसं मी त्यांच्याशी भांडणार, परत ते नवीन मुद्दा काढतील, नवीन हे करतील, काहीतरी मुद्दे काढायचे ठरवल्यावर कोणातही काढता येतात. मित्रांनो, हे जे मा प्रकरण आहे ना, ते माजी पण पाजी अशांची संख्या हजारोमध्ये आहे. एक आज किस्सा मी मुद्दाम दिला, त्याच्यात नावं टाकायची माझी हिंमत आहे. बिल्डर मला नको म्हणतोय की नावं नको टाकूस, माझं पण नको टाकू, त्या दोन टग्यांची पण नको टाकू, जिथे काय पुढे आणखीन काय घडलं त्याचंही नको टाकूस, आणि कुठे नेमका हा किस्सा घडला ते पण नको टाकूस, कारण लगेचच लक्षात येईल, कारण ते वृक्ष प्राधिकरणवाल्यांना माहिती आहे ना, मग ते वेगळ्या अँगलने आणखीन हे करतील की अच्छा तुम्ही असं केलं का, आमच्यावर व्हिडिओ बनवला का, मग धडा शिकवतो तुम्हाला. अजूनही धडा शिकवणार नाही तर असं नाही, हा व्हिडिओ आल्यावर शिकवतील. पण किती मा हे 5 अक्षरी शिवी द्यावी आणि शेवटचं अक्षर द असावं या लायकीचे आहेत, आणि माजी आहेत पण पाजी आहेत, आणि माजी असून ते पाजीपणा करतायत, याचं एक उदाहरण तुमच्यासमोर ठेवावं म्हणून मी हा व्हिडिओ केला. असे हजारो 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 पाजी जे माजी आहेत ते सध्या महाराष्ट्रामध्ये प्रशासनात, लोकांच्या व्यवहारांमध्ये, लोकांच्या उद्योगधंद्यात का महाराष्ट्रातून गुजरातमध्ये जात आहेत लोक, त्याच्यावरची चर्चा करणाऱ्यांनी याचा पण विचार करावा की नडानडी काय चालली आहे सध्या. ओ गॉड, काहीही करा तुम्ही. अहो, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की विलेपार्ल्यासारख्या ठिकाणी शुद्ध वस्तीत स्वतःचा बंगला तोडून स्वतःच्याच बंगल्याच्या जागी ह्याची परवानगी घेऊन एक 3 माळ्याची बिल्डिंग बांधायला निघाला माझ्या मित्राला. पहिली कुदळ मारली तर गुंडाले गल्लीतले, म्हणाले इथे काही करायचं नाही. तर म्हणे माझाच बंगला आहे, माझाच प्लॉट आहे. हो नाही ना म्हणे, आम्हाला 5 लाख रुपये द्या. ते गेल्यानंतर नगरसेवकाला तो म्हणाला याचं सगळं कॉन्ट्रॅक्ट माझ्या मित्रांना द्यायचं, माझे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तेच तुम्हाला सिमेंट देणार, विटा देणार, माती देणार, रेती देणार, सगळं आम्हीच देणार, सप्लाय आमचा. हे तर नव्या मुंबईत अतोनात चालायचं पूर्वी, अजूनही चालतं. आता सगळे श्रीमंत झाले कसे, अब्जाधीश झाले कसे नेते नव्या मुंबईतले, मुंब्रा, कळवा, डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ या पट्ट्यातले, मीरा भाईंदर या पट्ट्यातले दादा लोक झाले कसे, भाई लोक झाले कसे, हे सगळे याच्यातूनच झाले, या प्रकारच्याच ह्याच्यातून. असो, भरपूर आजी माजी, आजी झाल्यानंतर तर करोडोमध्येच, माजी असताना सुद्धा लाखात कसे व्यवहार करतात याचं एक डोळ्यात अंजन घालणारं उदाहरण मी तुम्हाला दिलं.
एनिवे, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.